तर चला मित्रांनो, आम्ही सगळेजण निघालोय.
श्राव्या इकडे.
तर पहिले तर गुड मॉर्निंग. सगळे बघा मस्त तयारी करून निघाले आहेत आणि आम्ही एक मॅचिंग केलेली आहे सगळ्यांनी, पण अलग अलग कलर दिसतो का आमचा आज ना. <laughs> चला आता आपण जाऊया. नवीन वर्षात शुभेच्छा तरी द्या.
हो, नवीन.
चला दर्शन करूया आपण आता स्वामींचं आणि मग पुढे बघू कसं काय आता तुम्हाला दाखवत राहील.
आपली लहान मुले आपल्या सोबतच असू द्या. आपले मोबाईल, पर्स, पाकीट, दागदागिने इत्यादी मौल्यवान वस्तू सांभाळा.
तरी सुद्धा आम्हाला भेटली आतमध्ये जागा.
चोरांपासून सावध.
किती मरणाची गर्दी बाबा बाबा.
नाही आपल्या हाताने कोण.
या मावशी माझ्याकडे पैसे मागत होते, मी बोलली पैसे नको काहीतरी घ्या. तर यांनी ही बाटली चॉईस केली आणि बोलते ही एक बाटली एक लगेच पिणार आहे का तुम्ही? हा ही छोटी घ्या, तुम्हीच पिया का पण, नाही ते जाऊन विकणार कोणाला, नाही तसंच करता म्हणून.
नाही नाही बाई, कोण घेतील विचारा त्याला.
किती झाले? चला आता आम्ही मस्त की दर्शन घेऊन आलो. आता आम्ही निघतोय, आमचा हॉटेल आम्ही सोडतोय आणि इकडे दुसरी ब्लॉगर तयार झाले माझ्यासोबत. <laughs> आणि आम्ही आता काय बघणार आहोत, काय बघणार होते, काय आहे बाबा, एवढा मोठा लॉयन आहे इकडे.
सांग तुळजापूर.
काय आहे तुम्हाला दाखवतो, थांबा. गाईज हा बघा काय आहे परी, लॉयन
लोयासारखा टायगर आहे.
किती भारी आहे ना. याला बघून भीती वाटेल पण तो लॉयन नाही, तो कुत्रा आहे. उभा राहिला पाहिजे त्याने.
तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहोत गाणगापूरला आणि इकडे येण्याची जी आयडिया आहे, कारण खूप वेळ होता आमच्याकडे दिवसभरात, तर ही मेघालीने सांगितलं का आपण असं दर्शन करायला जाऊया आणि तिच्यामुळे आम्ही इकडे आलो आहेत आणि याच्यानंतर पण अजून पुढे जाणार आहोत. तर मेघाली thank you तुम्ही सांगितल्याबद्दल आणि आम्हाला आता हे दर्शन भेटणार आहे, पहिल्यांदाच मला भेटणार. चला आपण दर्शन घेऊ.
दाताचा नव्हता नर्सिंग. तो बघ त्याला आणला बघ, दिसतंय ना तू इथे इथे.
हा.
दत्त बारालाच करेक्ट येतं बघ तो. रूप घेतलेलं हरिओम स्वामी तीन हजार रुपये झालत त्यांचं. हरिओम त्यांचं
तर आता आपण कुठे आलोय?
तुळजापूर.
तुळजापूरला.
तुळजापूरला
आमचे अवतार बघू नका, अतिशय आमचे अवतार बिघडली. आणि आता आम्ही आलो तुळजापूरला. तर चला आपण जाऊया. म्हणजे आता झोपलेली असते का? मग ते कधी उठताय? म्हणजे सात तारखेला. तर चला मित्रांनो, आपण आतमध्ये जाऊया. दर्शन तर काय बाहेरूनच भेटेल, कारण खूप गर्दी आहे एक तारीख असल्यामुळे. आणि यांचं असं म्हणणं होतं का आता देवी झोपलेली आहे, ती नंतर उठते, तसं बघू पुढे जाऊन. सात तारखेला उठणार आहे. हा, तर चला आपण बाहेरून तरी मुखदर्शन. तर आता मुखदर्शन घेऊया आतमध्ये जाऊन.
तो मुखच दर्शन होईल ना तो पण.
आणि
देवी कशा असते आम्हाला देवीच्या जवळ
सिद्धिविनायकचा उजव्या सोंडेचा गणपती आपण गेल्या वेळी पण दाखवलेला आणि आताही बघा. तर पहिल्यांदाच मी असं हे रूप बघितले. म्हणजे नेहमी आई जागी असते असं काय आहे, पण आता ती झोपली आणि सात तारखेला उठणार आहे. तर इकडनं दिसतंय बघा.
निद्रास्थान.
हम्म.
पहिले पण येऊन गेलेली मी ते आणि एकेकाची श्रद्धा.
हॅलो, आम्ही आलोय इकडे मंदिरामध्ये तुळजाभवानी आणि इकडे दगड आहे, तो एक दगड आहे तिथं काय नाव तिथं आम्ही आलोय आणि आता बघू काय होतंय ते.
याच्यातले.
तर काय आता ज्योती आंटी ठेवते, आता ज्योती आंटी ठेवणार आहे.
हा.
आता ठेवलंय.
अरे तुला सांगू का? बरोबर.
होय, आता ज्योती आंटीचं राईट आहे. माझी मम्मी ठेवतीये. तर आता बघू.
बरोबर.
हो. आता
बरोबर.
पाच मिनिट पण लागला की हो आला.
चांगलं.
तर आम्ही आलो सगळेजण, सगळं सकाळपासून दर्शन खूप चांगलंच झालं. पण आता जी गोष्ट होती की दगडावर हात ठेवायचा आणि मग ते होकार आणि नकार, पण सगळ्यांचा होकार आले. आला ना वहिनी होकार? हो मॅडम, मी तर पक्की घाबरी आहे, तर हिचा पहिले आला. सगळ्यांचा होकार आला, कारण देवाची पण इच्छा आहे, आमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ दे. चला तर आम्ही आता निघतो. तुळजापूरचं दर्शन, आपलं तुळजाभवानीचं दर्शन नाही झालंय, कारण कारण आहे कारण देवी झोपलेली असते आणि ती नंतर उठते, त्यामुळे दर्शन तर नाही झालं आणि गर्दी पण खूप आहे. पण आता आम्ही चाललो सिद्धेश्वरला. एक तारखेला भरपूर असं दर्शन झालंय आणि देवाने इच्छा पण माझी लवकर पुरी केले जे मी मागितले ते. तर चला आता आपण सिद्धेश्वरला जाऊया आणि तिकडनं मग ट्रेनमधून घरी. हा तर बरी, आता आपण कुठे आलोय?
सिद्धरामेश्वर मंदिर.
सिद्ध रामेश्वर मंदिरात आलोय. तर चला आपण बघूया कसं काय ते. तर मित्रांनो साडेसात वाजलेले आहेत आणि आम्ही आता आलो शिवयोगी सिद्ध रामेश्वर या मंदिरामध्ये आणि खूप छान मंदिर आहे, एवढं मोठं आहे, जरा अजून लवकर यायला पाहिजे होतं. तर आमचे असे चार ठिकाण झालेत आज एक दिवसात पहिल्याच तारखेला. तर तुम्हाला मी आता मंदिर दाखवते. कुठे आलो बाई आपण?
जरा पाय धुवायला बरं वाटेल. मी पूर्ण दिवस आज चप्पल घातली नाहीये आणि जरा पाय एकदम थंड थंड करूया जरा. सगळेच पाय धुतात इथे. खूप पाय धुतलेत, खूप बरं वाटतंय आता. चला, तर इथं समाधी आहे सिद्धेश्वर, शिव सिद्धेश्वरांची शिवयोग समाधी आहे इथे ही. चला आपण दर्शनाला जाऊया. इथे अन्नछत्र आहे भोजनासाठी आणि खूप मोठा आहे ग. पहिले आपण दर्शन घेऊया. आणि हा मंदिर, तर हे मंदिर आहे. आणि चला आपण आतमध्ये जाऊया आता. बघूया, प्रयत्न करून दाखवायचा प्रयत्न करते, पण मोबाईल जप्त करतील त्याच्यामुळे नाही दाखवू शकत. तरी बघू आतमध्ये गेल्यावर समजेल. एक तर आता हा मंदिर असं बनवणार आहेत, एवढा मोठा भव्य असा काम चालू आहे इकडे. तर हे बघा मित्रांनो, खूप छान असं दर्शन झालं आणि हे चौथं दर्शन होतं आणि हे दर्शन तर खूप चांगलं झालं, कारण मोबाईल आतमध्ये नेऊन मला व्हिडिओ काढायला भेटल्या, काढल्या कशा तरी. तर चला आता दर्शन तर झालंय, आता निघतो आम्ही, हॉटेलमध्ये जातो, जेवतो आणि आमची ट्रेन आहे साडेदहाची, तर ट्रेनमध्ये बसून आम्ही सगळे घरी येतो. तर मित्रांनो चला आता आम्ही आलो आहोत यश पॅलेस या हॉटेलमध्ये. ॲक्च्युली हॉटेलचंच आहे मा-, बाहेरचा सीन, सगळे आतमध्ये बसलेत. तर आम्ही आतमध्ये जातो, जेवतो आणि मग लगेच निघतो, कारण घरी जायचं आहे. दहाची ट्रेन आहे. आणि अवतार बघा सकाळपासून कसा झालेला. सकाळी सात वाजल्यापासून घर, सात नाही, अं, जेमतेम तरी पाच वाजता घर सोडलंय, तेव्हापासून बाहेर फिरलोय. तर चला आता आपण यश पॅलेस या हॉटेलमध्ये जेवूया आणि मग जाऊया आपल्या ट्रेनमध्ये.
तर मित्रांनो अशा प्रकारे आम्ही शेवटचं आता म्हणजे रात्रीचं जेवण हॉटेलमध्ये जेवलो आणि आता इकडनं आम्ही ट्रेनमध्ये बसून आम्ही घरी जाणार, का आमची रात्रीची साडेदहाची ट्रेन होती. सगळ्यांनी छान मस्तपैकी जेवण पूर्ण केलं आणि सोलापूर हा जो स्टेशन आहे म्हणजे हा बघा हा स्टेशन, या स्टेशनवरनं आमची ट्रेन होती आणि आम्ही ट्रेनमध्ये बसून सकाळी पाच वाजता आमच्या घरी कल्याण स्टेशनला पोचू. तर चला तर मित्रांनो अशाच प्रकारे ब्लॉग मी संपवते आणि ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि तुम्हाला पण एक जानेवारीच्या म्हणजे दोन हजार पंचवीसच्या हार्दिक हार्दिक.